गाली.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत गुरव स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्जुन कला मंदिर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आमच्याच कारखान्यात, म्हणजे अर्जुन कला मंदिरच्या कारखान्यात. तर तुम्हाला दाखवतो कारखाना. तर हे बघा, हे इथे फिरकीवर ठेवले आहेत गणपती शेडिंग करायसाठी. आणि हा इथे कलर आहेत सर्व ठेवलेले. आणि हा बघा भाऊ कलर काढतोय, म्हणजे सोनेरी काढतोय,
चांदी आहे ती चांदी.
चांदी काढतोय, सोनेरी पण काढताय. आता चांदी घेतला नाही हातात. तर हे बघा, हे बारके बारके गणपती ठेवले तिथे.
लव वेलांडलेला आहे भाऊ.
आणि हा एक टाळवाला गणपती आहे बघा, वारकरी रूपातला. आणि हा आमचा विसू दादा,
आत्याचा मुलगा.
आत्याचा मुलगा, मच्छीसाठी आलाय. आपण आता सोनेरी करतोय बघा.
तुमचं
हाय हाय बोल. <laughs> आणि हा आमच्या घरातला अर्जुन कला मंदिरचा राजा, आमच्या घरचा गणपती आहे, राम अवतारातला. इथे हनुमंताची मूर्ती आहे. 4.5 फुटाचा गणपती हा. आणि हे बघा, पप्पा आता हिरे लावतायत गणपतीला.
आणि ते फेविकॉल पण नेला.
काही पण तिकडं. आणि हा महेंद्र आता काय बोल. महेंद्र आता रेखणी करतोय गणपतीची, डोळे काढतोय.
काढताय डोळे कोरताय.
कर कर.
हे आमचे महेंद्र.
मी पण एवढं डोळ्यावर, मी पण डोळा घेतो, मग पण काम येतो.
हरिभाऊ.
हरिभाऊला दाखवा.
कट कर कट कर.
आणि हा बघा, हा भाई
नाव हरिश्चंद्र.
हरिश्चंद्र गुरव. आपण रेखणीच करतोय. काढायचे अजून, काढल्यावर परत दाखवतो एकदा. आणि हा पतू, पतू पण रेखणीच करताय, नाम काढताय वाटतं.
नाव प्रतीक गुरव.
प्रतीक गुरव.
पूर्व पत्तू.
तर हे बघा, हे असे झाकलेले आहेत गणपती. मित्रांनो, हे बघा, विठ्ठल रूपातली मूर्ती आहे, ब्लॅक अँड व्हाईट कलरमध्ये.
पुढच्या वर्षी तर विचार कर याच्यावर. धंदा एकदम जोमात होईल बघ कसा.
ती पण उघडायची, ती उलटी ठेवलेली आहे.
हां, आणि हा आहे नवीन साचा आमचा गजकोच.
अरे हा युट्यूबर वाटतो मुहूर्त.
तर हे बघा, ह्यातल्या पण भरपूर मूर्त्या आहेत, बुकिंग झाल्यात सर्व जवळजवळ.
जवळजवळ
डबल डबल
हा, ही गजानन मूर्ती आणि ही मागे दिसते ती गायवाली.
कळस नंतर पायारी. लावायचं लगेच लावतो पायारी.
ह्या पण बुकिंग झाल्या जवळजवळ, सर्वच मूर्त्या बुकिंग झाल्या. आणि हे एक उंदीरवाली मूर्ती आहे बघा, उंदराचा चेहरा त्या साईडला आहे, दिसणार नाही शक्यतो. हे बघा, ह्या गजाननवाल्या मूर्त्या आहे.
भाग एक भाग दोन.
आणि ही अष्टविनायक. हे बघा, एक फेटेवाली मूर्ती आहे इथे, पांघऱ्यामधली आहे फेटेवाली मूर्ती. आणि ह्या बाकीच्या मुकुटवाल्या आहेत, ते बघू शकता तुम्ही. आणि हा एक 2.5 फुटामध्ये आहे.
नाम दाखव.
नाम हा बघा, हा महेंद्रादान काढलेला आहे नाम. क्लिअर करतो. हा, महेंद्रादाने नाम काढलेला आहे स्पेशल. ही पण पांघऱ्यातलीच आहे मूर्ती,
स्पेशल मुंबईकर
स्पेशल मुंबईचा नाम आहे.
विक्रोळी पानसाहेब वर्षानगर असं आहे ना ते
आणि हा टिटवाळा, ही टिटवाळी. तर इथे पण झाकलेलं आहे, ते पण दाखवतो. तर मित्रांनो, ही बघा, ही एक दत्त रूपातील मूर्ती आहे, 1.5 फुटामध्ये आहे मूर्ती दत्त रूपातली.
साहेबांच्या
हा एक गजानन परत.
नाही म्हणा 2 दिवस जरा अजून.
आणि ही एक हाती मूर्ती आहे बघा, विठ्ठल रूपातली, उभा विठ्ठल आहे.
हरतालिकेच्या दिवशी घालवा म्हणावं काय ती नको गणपती नेताना तिकडे चार्जिंगचा ब्लॉक ठेवूच लागतील आज.
विठ्ठल नंतर पाया रे.
आणि ही एक गायवाली मूर्ती आहे, ही पण उन्हाळ्या गावातली आहे. उन्हाळ्या गावात जाणारी आहे मूर्ती.
हे हाता बघ फेविकॉल आहे मग लाव ही काडी.
गाय काकेत घेऊन बघा बसलेली आहे.
मगाशी वतला तर तसंच राहिलं.
आणि हा परत एक दत्तमूर्ती आहे,
दाबतो तिकडे.
जड झाले लोचन
किती गणपतीने लावलं पाहिजे.
गायवाली दत्तमूर्ती. आणि ही एक फेटेवाली आहे मूर्ती, गायवालीच आहे पण त्याला आम्ही फेटा बांधलेला आहे.
झालं ना.
तर मित्रांनो, आता आपला हा अर्जुन कला मंदिर असा कारखाना इथे गावाला, तसाच महेंद्राचा पण मुंबईला कारखाना आहे. तर त्याला पण विचारूया काय काय प्रश्न. महेंद्र दादा, कुठं आहे कारखाना?
Vikhroli park side,
पत्ता सांग पूर्ण.
Ganesh Nagar, हां, अष्टविनायक क्रीडा मंडळ,
Ganesh Nagar, अष्टविनायक क्रीडा मंडळाच्या इथे कारखाना आहे महेंद्राचा. तर कसल्या कसल्या मूर्त्या असतात आपल्याकडं?
POP माती, हां,
माती सर्व POP असतात, माती असतात आणि मातीच्या पण हव्या तशा मूर्त्या बनवून देतात ना.
हो
आणि कलर पण हवा तसा मारून देणार आणि डायमंड वगैरे बाग लावून देतात. कापड पण ना, हां, कापड बिपड सर्व काम करून देतात.
हो, सर्व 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 सर्व.
तर हव्या असल्या तर जा तिथे गणेश नगर पार्क साईडला, तर तिथे हव्या तशा मूर्त्या तुम्हाला भेटतील, मुंबईचे जे लोक राहणारे असेल त्यांना.
करायचं असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
तर महेंद्राचा नंबर देतोय ह्याच्यात डिस्क्रिप्शनमध्ये, तर तिथे तुम्ही संपर्क करू शकता. तर हा पण असो तिथे सजवा विजवायला मूर्त्या. भाई झाले झाले डोळे काढून झाले.
हिरे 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 मेकर, डायमंड मेकर.
हां हां, डायमंड मेकर झाले काय?
चालू आहे.
चालू आहे भाईचं काम. तर दुसऱ्या मूर्त्या दाखवतो तुम्हाला.
हे बघ, ही झाले.
कुठले झाले आहे? तर हे बघा, हे महेंद्रदाने काढलेले आहे डोळे. अजून थोडं काम बाकी आहे डोळ्यांचं पण आणि नामाचं पण त्याच्या टिळक. तर आता हा भाऊने आता पूर्ण करून ठेवलेला आहे गणपती. झाला ना सोनेर करून मोठा.
झाला.
तर हा बघा आता पूर्ण करून झालेला आहे हा गणपती. आता तुम्हाला हाती गणपती दाखवतो आतमध्ये बनवलेले. तर मित्रांनो हे बघा, ही आहे 2.5 फुटाची मूर्ती.
ही आता पूर्ण झाली आहे, रेडी झाली आहे पूर्ण. आणि ही आहे 27 इंचामधली. ही मूर्ती बालाजी रूपातली आहे, पाहू शकता तुम्ही. सोन्याने सजलेली आहे पूर्ण आता. आणि हा फेटेवाला आहे मागे, तशीच आहे पण फेटेवाले आहे. आणि हे सर्व हे मागच्या सर्व 27 इंचामधले आहेत. आणि ही हाती आहे, ही संपूर्ण हाती बनवली आहे मूर्ती, पांगरे गावातलीच आहे. पाठीमागे विठ्ठल रूप आहे आणि पुढे गणपती बसलेला आहे बघा. हा एक मागे फेटेवाला गणपती आहे. आणि ही मगाची 2.5 फुटासारखी मूर्ती आहे, दुसरी एक आहे तशीच. आणि हे बघा, हे बघा, ही एक संपूर्ण हाती मूर्ती बनवलेली आहे आपण. आणि तशीच एक बालमूर्ती पण ही हातीच बनवलेली आहे. आणि हा एक फेटेवाला उंदीरवाल्यामध्ये 2.5 फुटामध्येच आहे फेटेवाला गणपती. आणि हा एक दुसरा. तर आपण हे फेटे पण इथं हातीच बांधतो, साच्यातून येत नाहीत हे फेटे सर्व. तर हा एक फेटेवाला इथे बघा, मागे झाकलेले आहे, तशाच मूर्त्या आहेत मागच्या पण, हे पाहू शकता तुम्ही. आणि ही एक आहे उंदीरवाली, पायाखाली उंदीर घेऊन आहे. तर बघू शकता, हे बघा अशी मूर्ती आहे पायाखाली उंदीर घेऊन. तर मित्रांनो हे बघा, ही एक आहे 1.5 फुटातली मूर्ती, सिंहासनवाली मूर्ती आहे 1.5 फुटामध्ये. आणि ही एक आपण एक हाती बनवली मूर्ती आहे, म्हणजे हाती बनवून साचा मारला आहे त्यावरती. त्यातल्या भरपूर मूर्त्या काढल्या आहेत त्यातल्या. आणि ही आमची जुन्यातली म्हणजे अगदी आजोबांपासूनची मूर्ती साचा आहे मोरवाला. तर ही एक आहे मूर्ती आपल्याकडे. आणि अजून दुसऱ्या मूर्त्या आहेत त्या पण दाखवतो. तर त्या बघा रॅकमध्ये लावलेल्या आहेत सर्व मूर्त्या. तर आपल्याकडे हा 1.5 फुटामध्ये लालबागचा राजा आहे फेटेवाला, हा मुकुटवाले आहे सर्व.
आणि हे एक आहे आपल्याकडे. ह्या मूर्त्या तयार झालेल्या आहेत आणि त्या वरच्या मूर्त्या अजून शेडिंग वगैरे आहे सर्व. ही एक मूर्ती तयार झाली आहे सिंहासनवाली. हे सर्व लालबागच्या मूर्त्या आहेत खाली. तर हे बघू शकता तुम्ही, हा 1.5 फुटामध्ये लालबागची मूर्ती आहे. हे आमच्या भाईने डोळ्याची आखणी केली आहे वाटतं. हे प्रतीकने केलेले आहे हाताने. आणि हे मगाचे गणपती, हे पण पूर्ण झाले आहेत आता. आणि ही मूर्ती अजून शेडिंग करायची आहे बाकी. पूर्ण सोनं शेडिंग, धोतरावर शेडिंग आहे आणि रेखणी बिकणी सर्वच आहे. तर ही पण पाहू शकता तुम्ही मूर्ती एक. तर मित्रांनो हे बघा, एक आपल्याकडे गजमुखमध्ये पण एक मूर्ती आहे, जी हत्तीचं तोंड असलेली मूर्ती. ती पण अजून रेखणी शिल्लक आहे त्याची, बाकी सर्व झालेलं आहे.
हळदी कळस मग.
तर मित्रांनो ही बघा, ही एक हाती मूर्ती आहे आपल्याकडे कारखान्यात बनलेली. तर आपल्या इथे मातीच्या हव्या तशा मूर्त्या बनवून भेटतात. POPच्या फक्त भेटत नाही, POP आपल्याकडे आणतच नाही. मातीच्या ह्याच्यात कुठले पण फोटोनुसार आपण मूर्त्या बनवून देतो. जशी ही एक मूर्ती बनवलेली आहे आणि दाखवल्याप्रमाणे मागाशी या फोटोप्रमाणे दोन मूर्त्या बनवलेल्या आहेत. ही एक, ही एक, अजून एक ती पाटी दाखवली मगाशी अशी. तर ह्या अशा पद्धतीतल्या फोटोप्रमाणे हव्या त्या मूर्त्या आपण बनवून देतो. तर पाहिजे असेल तर संपर्क करा आमच्याशी. तर मित्रांनो असेच गणपतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत आपली काळजी घ्या.
धन्यवाद.